हॅलो मित्रांनो, CS success mantra चॅनलमध्ये मी चंद्रकांत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्र हो, यश प्राप्त करून घेण्याचे नैसर्गिक नियम आपण अभ्यासत आहोत. त्यातला आजचा मी तुम्हाला सहावा नियम सांगणार आहे. सहावा जो नियम आहे तो आहे कृती. मित्र हो, यशस्वी व्यक्ती आणि अयशस्वी व्यक्ती यांच्यामध्ये एक प्रमुख फरक असतो, तो म्हणजे कृतीचा. तर एखाद्या व्यक्तीकडे खूप ज्ञान असतं, परंतु ते त्याला प्रत्यक्षात उतरवता आलं पाहिजे. म्हणजेच काय, ज्ञान असून उपयोग नाही, तर ते प्रत्यक्षात कृतीत त्याला उतरवता आलं पाहिजे. आणि प्रत्यक्ष कृती केल्याने माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो. केवळ विचार करून उपयोग नाही, तर त्याला प्रत्यक्ष कृतीसुद्धा त्याची करता आली पाहिजे. तर कृतीमुळे माणूस यशस्वी होतो. जर माणसाने पुढं पाऊलच उचललं नाही तर तो आहे त्याच जागी राहील आणि त्याला कोणत्याही यशाची शिखरं पादाक्रांत करता येणार नाही. जितक्या लवकर तुम्ही पाऊल पुढे टाकाल तितक्या लवकर तुम्ही यशाच्या जवळ पोहोचाल. तुम्ही स्वतः एक निश्चय करून घ्या की तुम्हाला जे करायचं आहे ते लवकर करा, त्यासाठी पुढे पाऊल उचला आणि जोपर्यंत आपण काही करणार नाही तोपर्यंत तुमची परिस्थिती बदलणार नाही. तुम्ही एक गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे की तुमची परिस्थिती ही जादूने कुठल्याही कारणास्तव बदलणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला पाऊल उचलावं लागेल. तुम्ही स्वतः बदलेपर्यंत काहीही बदलणार नाही. जे तुम्ही आतापर्यंत करत होते तेच तुम्ही करत राहिलात तर तुम्हालाही तेच मिळेल की जे आतापर्यंत तुम्हाला मिळत होतं. त्यात कोणताही बदल तुम्हाला जाणवणार नाही किंवा तुमच्यासोबत घडणार नाही. आधी कधीच न मिळालेलं मिळवण्यासाठी आधी कधीच न केलेलं तुम्हाला करावं लागेल. समजा तुम्ही व्यायाम करण्याचं साहित्य घरी आणून ठेवलं आणि व्यायाम करण्याचं पुस्तक देखील त्यासोबत आणलं आणि तुम्ही कुठलीही कृती न करता फक्त व्यायामाचं पुस्तक वाचत राहिलात तर तुमच्या शरीरयष्टीमध्ये कोणताही बदल घडणार नाही. तर त्या वेटलिफ्टिंगच्या किंवा तुम्ही आणलेल्या साहित्याचा तुम्ही किती वापर करता यावर तुमची शरीरयष्टी अवलंबून असेल. तुम्ही त्या साहित्याचा किती वापर करता हे या ठिकाणी महत्त्वाचं. गोष्ट लक्षात ठेवा की बोलणं पुरेसं नाही तर चालणंसुद्धा आवश्यक आहे. ज्ञान पुरेसं नाही तर प्रत्यक्षात कृती इथं आवश्यक आहे. शेवटी तुम्हाला एकच सांगतो, परिस्थिती बदलावीशी वाटत असेल तर आधी तुम्ही स्वतःला बदललं पाहिजे. तुमच्या केवळ गोष्टींनी, गप्पांनी काही होणार नाही, तर तुम्हाला प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरावं लागेल, तरच यश तुम्हाला संपादन करता येईल. इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.